ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. नवी मुंबई विमानतळाच्या नामकरणाच्या मुद्द्यावरून प्रकल्पग्रस्तांनी आज एल्गार पुकारला. या विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव द्यावं अशी मागणी स्थानिक प्रकल्पग्रस्तांनी आज लावून धरली. या विमानतळाचा बाळासाहेब ठाकरे यांचं नाव द्यावं अशी शिवसेनेची भूमिका आहे, पण प्रकल्पग्रस्तांनी या मागणीला तीव्र विरोध केलेला आहे आणि दिबा पाटील यांच्या नावासाठी आग्रह धरलाय. त्यामुळे सीबीडी बेलापूरमधील सिडको भवन परिसराला छावणीचं स्वरूप आलं होतं. यावेळी स्थानिकांनी जबरदस्त असं शक्ती प्रदर्शन केलं. गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली सिडकोच्या सचिवांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. 15 ऑगस्टपर्यंत जर सरकारनं याबद्दल निर्णय घेतला नाही तर आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय, अल्टिमेटम दिलाय. विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. विनय, आज जबरदस्त शक्ती प्रदर्शन केलं भूमिपुत्रांनी, पण आता पुढच्या आंदोलनाची दिशा नेमकी कशी असणार आहे, काय ठरलं आजच्या या आंदोलनाच्या वेळी?
विलास, ज्या पद्धतीने आंदोलन म्हणजे आंदोलनाची दिशा आपण पाहिली आणि गेल्या महिन्याभरापासून याची तयारी सुरू होती आणि त्याच पद्धतीचं नियोजन ज्या पद्धतीने केलं होतं आणि त्याचमुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात मग ठाणे, रायगड, पालघर या सगळ्या जिल्ह्यातून जी सगळे प्रकल्पग्रस्त आले होते, आगरी कोळी बांधव आले होते, हे सगळं पाहून राज्य सरकारने जर आपली भूमिका बदलली तर ठीक आहे, अन्यथा आम्हाला आणखी तिसऱ्या नव्या आंदोलनाची सुरुवात करावी लागेल. आणि ते आंदोलन म्हणजे 16 ऑगस्टपासून त्यांनी जाहीर केलेलं आहे की 16 ऑगस्टला आम्ही जे नवी मुंबई विमानतळाचं काम सुरू आहे ते संपूर्ण काम आम्ही बंद पाडू, कायमस्वरूपी काम बंद राहील अशी आमची भूमिका आम्ही घेऊ आणि कुठल्याही ठिकाणी काम सुरू होणार असे प्रकल्पग्रस्त मग तिन्ही जिल्ह्यातील सगळे प्रकल्पग्रस्त पुन्हा एकवटतील अशी भूमिका भाजपचे आमदार जे महेश बालदे यांनी जाहीर केलं. त्यामुळे आता हे कुठेतरी संघर्ष हा कधी थांबणार असं दिसत नाहीये. जिथपर्यंत राज्य सरकार यामधून भूमिका स्पष्ट करत नाहीये, विमानतळाला कोणाचं नाव दिलं जाणार ही भूमिका जिथपर्यंत स्पष्ट होणार नाही तिथपर्यंत हे आंदोलन अशाच पद्धतीने राहणार आहे. प्रकल्पग्रस्तांचा हा दिवसभरामधला जो रोष पाहिला किंवा त्यांच्या मनातली जी चीड होती त्यांचे तेच होतं की दिबा पाटलांनी आयुष्यभर संघर्ष केला, आता त्यांच्या नावासाठी आम्ही देखील संघर्ष करू, आम्ही कुठे थांबणार नाही, असा मोठ्या प्रमाणात त्यांची चीड दिसून येत होती.
नक्कीच आज एक प्रकारे त्यांनी राज्य सरकारला अल्टिमेटम दिलाय, जबरदस्त असं शक्ती प्रदर्शन करून इशारा सुद्धा दिलेला आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसोबत मुलुख महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.